शिरपूर तालुक्यात मानवी क्रौर्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ट्रॅक्टरचे लाईट चोरल्याचा संशय घेऊन 14 वर्षीय अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्यास लोखंडी बैलगाडीला बांधत त्याच्या खालून जाळ काढत निर्घृण मारण्यात आले आहे. आगीच्या चटक्याने गंभीर भाजलेल्या मुलावर सध्या शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. ही घटना शिरपूर जळोद रस्त्यालगत भामपूर शेती शिवारातील वीटभट्टी परिसरात घडली. भामपूर येथील अल्पवयीन मुलगा हिमांशू अचानक बेपत्ता झाल्यानंतर कुटुंबियांनी त्याची शोधाशोध सुरू केली. त्यानंतर समोर आलेल्या माहितीने सर्वांना धक्का बसलाय. वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार प्रकार उघड. हिमांशूच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भामपूर येथील चिंतामण उर्फ चिंटू भाऊसाहेब कोळी आणि सचिन उर्फ डॉक्टर साहेबराव कोळी यांनी हिमांशूला जबरदस्ती गाडीत बसवून अपहरण केले. त्यानंतर त्याला शिरपूर जळोद रस्त्यावरील वीटभट्टी परिसरात नेण्यात आले. तेथे त्याला मारहाण करून लोखंडी बैलगाडीला बांधण्यात आले. यानंतर दोघा आरोपींनी बैलगाडीच्या खाली जाळ करून लोखंडी पत्रा तापवला, ज्यामुळे हिमांशू गंभीर भाजला. जीवाच्या भीतीने त्याने ट्रॅक्टरचे लाईट आणून देतो अशी विनवणी केली आणि संधी साधून दोघांच्या तावडीतून सुटका करून घेतली. घरी पोहोचल्यावर त्याने आई-वडिलांना सर्व घटना सांगताच प्रकार उघड झालाय. दोघांविरुद्ध गंभीर गुन्हे दाखल. शिरपूर शहर पोलिसांनी चिंतामण उर्फ चिंटू कोळी आणि सचिन उर्फ डॉक्टर कोळी या दोघांना ताब्यात घेतले असून अपहरण, मारहाण, जीव घेण्याचा प्रयत्न तसेच बाल संरक्षण कायद्यानुसार गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या अमानुष प्रकारामुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
माझे नाव महेश पवार. हिमांशू माझा भाचा आहे. त्याला शेतात घेऊन घेऊन जाऊन त्याच्यावर एवढं हे केलं त्यांनी, तर त्याला लोखंडी गाड्यावर ठेवून झोपून खाली आगीचा डाग लावला. आग लावून चटके दिले त्याला. त्याच्यानंतर त्याला मारून टाकण्याची धमकी पण देत होते ते. मरून पण गेला बुवा, आमचे लाईट चोरलेले यांनी ट्रॅक्टरचे, तर जोपर्यंत कबलत नाही बुवा तोपर्यंत याला असंच करू आपण. हा मेल्यावरती याला JCB वरती खड्डे खंदून दाबून देऊ म्हणे, असं सांगत होते ते. तो त्याला जसं सोडलं त्याने खोटं बोललं, तर माझ्या घरी खोटीमध्ये लाईट लपवलेले मी, तेव्हा त्यांनी सोडलं दोघा भावांनी. त्याच्यानंतर तो घरी आल्यानंतर त्याने त्याला त्याच्या आईला सांगितलं. त्याचे पप्पा शहादा गावावरती कामावर गेले होते. त्यांनी आणलं तेव्हा त्याला सिव्हिलमध्ये ॲडमिट केलं. बांधले त्याला बैलगाड्याला बांधल्यानंतर त्याला पूर्ण आगीचे चटके दिले ना, त्याचं पूर्ण मागचं पाठ पूट सगळं जळालेलं आहे, जास्तच आहे ते. ढुंगणला सुद्धा चटके दिलेले आहे.
तर आमची अशी मागणी राहील तर त्या आरोपीला तात्काळ अटक करा.